नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण gramsevakbharti2024 याचबरोबर पोलीस भरती 2024 साठी महत्त्वपूर्ण असे GSचे या ठिकाणी प्रश्नसंच पाहणार आहोत. तर बघा, या प्रश्नसंचामधला हा पहिला प्रश्न आहे, कोकण रेल्वे विकास महामंडळाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली? कोकण रेल्वे विकास महामंडळ. तर बघा, कोकण रेल्वे विकास महामंडळाची स्थापना कधी करण्यात आली? 1900 मध्ये. ऑप्शन क्रमांक 1 या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल. तर सुरुवात करण्यात आली कधी? कोकण रेल्वे विकास जो प्रकल्प आहे तर जे सुरुवात करण्यात आली 1990 मध्ये आणि हा प्रकल्प पूर्ण कधी झाला? 1998 मध्ये. तर हा जो प्रकल्प आहे तर हा कोकण रेल्वे प्रकल्प आहे देशातील एकूण 4 राज्यांमधून जातो. तर महाराष्ट्रामधील त्याची लांबी किती आहे? तर 378 किलोमीटर. हे देखील या ठिकाणी महत्त्वाचे आहे. याचबरोबर कोकण रेल्वे प्रकल्प जो आहे तर यामधील सर्वात लांब जो बोगदा आहे तर तो कोणता आहे? तर तो आहे करबुडे. आणि सर्वाधिक उंचीचा जर पूल जर पाहिला तर तो आहे पानवळ. कोणता? पानवळ. हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. याचबरोबर तुमच्यासाठी या ठिकाणी एक प्रश्न आहे की महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाची स्थापना ही कोणत्या वर्षी करण्यात आली? तर या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. यानंतरचा पुढचा प्रश्न, भूमध्य सागर व पर्शियाच्या आखातावरून येणाऱ्या वाऱ्यामुळे निर्माण होणारे पर्जन्य त्याला काय म्हटले जाते? आमसरी, चेरी ब्लॉसम, कालबैसाखी आणि नॉर्वेस्टर. तर बघा, भूमध्य सागर आणि पर्शिया यांच्या आखातावरून येणाऱ्या वाऱ्यामुळे जे पर्जन्य निर्माण होते त्याला म्हटले जाते नॉर्वेस्टर. तर बघा, पावसाला वेगवेगळ्या भागातील वेगवेगळी नावे जर आपण पाहिली तर ती आहेत आमसरी, चेरी ब्लॉसम, कालबैसाखी आणि नॉर्वेस्टर. तर यामध्ये बघा, आमसरी त्याला आम्रसरी किंवा आमसरी असे देखील म्हटले जाते. तर कर्नाटक, याचबरोबर केरळ, महाराष्ट्राची किनारपट्टी इत्यादी दक्षिण भागामध्ये आंबा पिकवण्यास उपयुक्त असणारे पर्जन्य त्याला म्हटले जाते आमसरी. याचबरोबर जे चेरी ब्लॉसम आहे तर याला कॉफी बहार सरी असे देखील म्हटले जाते. कोणते? कॉफी बहार सरी. तर हे जे चेरी ब्लॉसम आहे हे पर्जन्य, तर हे कॉफीच्या पिकासाठी अत्यंत उपयुक्त असणारे पर्जन्याचा एक प्रकार आहे. तर बघा, आर्द्र सागरी वारे आणि शुष्क स्थानिक वारे यांच्या मिलनानंतर या सरी पडतात. कुठे कुठे आढळतात चेरी ब्लॉसम? तर या प्रामुख्याने कर्नाटकमध्ये. याचबरोबर जे कालबैसाखी आहे तर मान्सून पूर्व वैशाखामध्ये येतात आसाम आणि बंगालमध्ये. कुठे? आसाम, याचबरोबर बंगाल. हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. तर या ठिकाणी प्रश्नाचे योग्य उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक 4 नॉर्वेस्टर.
पुढचा प्रश्न आहे, भारतीय वनस्पती सर्वेक्षण म्हणजेच BSI या संस्थेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर भारतीय वनस्पती सर्वेक्षण BSIचे मुख्यालय कुठे आहे? तर कोलकाता या ठिकाणी, ऑप्शन क्रमांक 3. तर BSIची स्थापना कधी करण्यात आली होती? 1890मध्ये. हेडक्वार्टर म्हणजेच मुख्यालय कुठे आहे? कोलकाता या ठिकाणी. तर भारतीय वनस्पती सर्वेक्षण या संस्थेची स्थापना करण्यामागे उद्देश काय होता? तर देशातील वनस्पती स्रोत शोधणे आणि त्यांच्या आर्थिक लाभाच्या दृष्टीने संशोधन करणे. त्याचबरोबर नागपूर येथे कोणत्या संस्थेचे मुख्यालय आहे? तर नागपूर या ठिकाणी कोणते आहे? निरी. निरी या संस्थेचे मुख्यालय. निरी म्हणजे काय? राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था. त्याची स्थापना कधी करण्यात आली? 8 एप्रिल 1958 मध्ये. 8 एप्रिल 1958. त्याचबरोबर देहराडून या ठिकाणी कोणत्या संस्थेचे मुख्यालय आहे? तर वन संशोधन संस्था. वन संशोधन संस्था. तर या संस्थेची स्थापना कधी करण्यात आली होती? तर 1906 मध्ये. हेडक्वार्टर कुठे आहे? देहराडून या ठिकाणी. त्याचबरोबर भारतीय प्राणीशास्त्र सर्वेक्षण, भारतीय प्राणीशास्त्र सर्वेक्षण, तर या संस्थेचे देखील हेडक्वार्टर कुठे आहे? तर कोलकाता या ठिकाणी आहे. तर बघा, भारतीय वनस्पती सर्वेक्षण BSI या संस्थेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर कोलकाता या ठिकाणी. ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न, अन्न साखळीमध्ये ऊर्जेचा प्रवाह हा नेहमी टिंबटिंब असतो. तर कसा असतो? तर उभा असतो. ऑप्शन क्रमांक 1 या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल. तर अन्न साखळी म्हणजे काय? त्याला आपण काय म्हणू शकतो? Food chain. तर अन्न साखळी म्हणजे उत्पादक किंवा वनस्पती स्रोतापासून भक्षकापर्यंत होणाऱ्या अन्न ऊर्जेच्या संक्रमणास काय म्हटले जाते? अन्न साखळी. तर यामध्ये ऊर्जेचा प्रवाह हा नेहमी उभा असतो. सूर्यापासून मिळणाऱ्या ऊर्जेच्या केवळ 10% ऊर्जेचा उपयोग उत्पादक करतात आणि प्रत्येक पोषण पातळीत स्तरावरील 10% ऊर्जा पुढील पोषण पातळीकडे या ठिकाणी हस्तांतरित केली जाते. पुढचा प्रश्न आहे, वाघ संवर्धनासाठी जागरूकता निर्माण होण्यासाठी जागतिक व्याघ्र दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक व्याघ्र दिन तर कोणत्या दिवशी? 29 जुलै. ऑप्शन क्रमांक 3 हे या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल, 29 जुलै. तर बघा, 2010 मध्ये, कधी? 2010 मध्ये सेंट पीटर्सबर्ग व्याघ्र शिखर परिषदेमध्ये व्याघ्र दिनाची घोषणा करण्यात आली होती. तर बघा, भारतामध्ये प्रोजेक्ट टायगर, सुरुवात कधी करण्यात आली? 1973मध्ये. व्याघ्र प्रकल्पाची सुरुवात भारतामध्ये 1973मध्ये करण्यात आली. त्याचबरोबर महाराष्ट्रात एकूण किती व्याघ्र प्रकल्प आहेत? तर ते आहेत 6. दरवर्षी दर 4 वर्षांनी व्याघ्र गणना केली जाते. तर पहिली व्याघ्र गणना कधी करण्यात आली होती? तर 2006मध्ये. हे देखील या ठिकाणी महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर देशातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प कोणता आहे? तर तो आहे आंध्र प्रदेशमधील नागार्जुन सागर. नागार्जुन सागर. त्याचबरोबर देशातील सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प आहे तो म्हणजे कोणता? नमेरी व्याघ्र प्रकल्प. कुठे आहे? आसाममध्ये. नंतरचा पुढचा प्रश्न, DNA आणि रायबोझोम्सच्या अस्तित्वामुळे टिंबटिंब स्वतःची प्रतिकृती तयार करू शकतात. DNA आणि रायबोझोम्सच्या अस्तित्वामुळे टिंबटिंब स्वतःची प्रतिकृती तयार करू शकतात. तर ते कोण? लवके, रिक्तिका, तंतुकणिका आणि लयकारिका. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर काय असणार आहे? लवके. त्यालाच काय म्हटले जाते? प्लास्टिड्स. तर बघा, लवके जे आहेत तर हे एक रंग देणारे अंगक आहे. हे केवळ वनस्पती पेशींमध्येच आढळते. कशामध्ये? वनस्पती पेशींमध्ये. तर याचे दोन प्रकार आहेत, ते म्हणजे कोणते? पहिला आहे वर्णलवके, त्यानंतर दुसरा आहे अवर्णलवके. तर बघा, लवकांचे कार्य जर आपण पाहिले तर हरित लवके सौर ऊर्जा शोषून तिचे रासायनिक ऊर्जेमध्ये रूपांतर करतात. याचबरोबर जी वर्णलवके असतात, वर्णलवके तर हे फुले आणि फळे, वनस्पतींचे फुले आणि फळे यांना रंग देण्याचे कार्य करतात. याचबरोबर जी अवर्णलवके असतात, अवर्णलवके तर ही जे असतात तर ही पिष्टमय पदार्थ, प्रथिने, मेदांचे संश्लेषण आणि साठवण करतात. म्हणून या ठिकाणी प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक 1 लवके. पुढचा प्रश्न, गलगंड, त्यालाच काय म्हटले जाते? मम्स. तर बघा, गलगंड हा विषाणूजन्य रोग खालीलपैकी कोणत्या विषाणूमुळे उद्भवतो? त्यालाच आपण काय म्हणू शकतो? गालफुगी. तर गलगंड हा विषाणूजन्य रोग पॅरामायक्सो विषाणूमुळे उद्भवतो. ऑप्शन क्रमांक 1 पॅरामायक्सो. तर यामध्ये प्रादुर्भाव कशावर होतो? तर आपल्या ज्या लाळ ग्रंथी असतात त्या या ठिकाणी सुजतात, लाळ ग्रंथी. तर बघा, याच्यावर उपचार देखील आहे, तो म्हणजे कोणता? MMR लस. कोणती लस? MMR लस या ठिकाणी देण्यात येते. याचबरोबर ऑर्थोमायक्सो विषाणू जो आहे तर याच्यामुळे कोणता रोग होतो? तर इन्फ्लुएन्झा. कोणता? इन्फ्लुएन्झा.
तर यामध्ये काय होते, तर याचा प्रसार जो होतो तो हवेमार्फत होतो. याचा प्रादुर्भाव कशावर होतो? मज्जासंस्था, त्यालाच काय म्हटले जाते? सेंट्रल नर्वस सिस्टम, याचबरोबर रिस्पायरेटरी सिस्टम म्हणजे श्वसन संस्था, याचबरोबर यकृतावर देखील याचा परिणाम होतो. याच्यावर उपचार काय आहे? फ्लूरोधक लस. कोणती? फ्लूरोधक लस. याचबरोबर प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स हे काय आहे? आदिजीव. तर या आदिजीवामुळे कोणता रोग उद्भवतो? तर यामुळे काय येतो? हिवताप येतो. याचा प्रसार कसा होतो? तर ॲनाफिलस डासाच्या मादीच्या चावण्यामधून. आणि याचा प्रादुर्भाव कशावर होतो? तर RBC, red blood cells, लाल रक्तपेशी. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, दुसऱ्या महायुद्धादरम्यान जपानच्या हिरोशिमा शहरावर टाकण्यात आलेल्या अणुबॉम्बचे सांकेतिक नाव काय होते? तर बघा, 1945 मध्ये ज्यावेळेस दुसरे महायुद्ध सुरू होते त्यावेळेस 6 ऑगस्ट 1945 रोजी जपानच्या हिरोशिमा या शहरावर अमेरिकेने एक अणुबॉम्ब टाकला होता. त्या अणुबॉम्बचे सांकेतिक नाव काय होते? तर ते होते लिटल बॉय. आणि लिटल बॉय ज्या विमानाने त्या ठिकाणी नेण्यात आला होता त्या विमानाचे नाव काय होते? B-29. हे देखील तुम्ही लक्षात ठेवा, B-29. याचबरोबर ज्यावेळेस ही घटना घडली 6 ऑगस्ट 1945ला, या घटनेपासून 3 दिवसानंतर म्हणजेच 9 ऑगस्ट 1945 या दिवशी जपानच्या अजून एका म्हणजेच कोणत्या शहरावर? नागासाकी शहरावर. नागासाकी शहरावर अमेरिकेने अजून एक अणुबॉम्ब टाकला. त्याचे नाव काय होते? तर त्याचे होते नाव फॅटमॅन. ऑप्शन क्रमांक 1 फॅटमॅन. तर बघा, दुसऱ्या महायुद्धादरम्यान जपानच्या हिरोशिमावर टाकण्यात आलेल्या अणुबॉम्बचे सांकेतिक नाव ते म्हणजे लिटल बॉय आणि नागासाकीवर टाकण्यात आलेल्या अणुबॉम्बचे सांकेतिक नाव तर ते होते फॅटमॅन. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणी भारतासाठी संविधान सभेची कल्पना सर्वप्रथम मांडली होती? तर कोणी मांडली होती? M N Roy. Option क्रमांक 3 MN Roy यांनी. तर भारतासाठी संविधान सभेची कल्पना सर्वप्रथम MN Roy यांनी मांडली होती. आणि त्यांनी ही कल्पना कधी मांडली होती? 1934 मध्ये. भारतासाठी संविधान सभेची कल्पना सर्वप्रथम MN Roy यांनी 1934 मध्ये सुचवली होती. तर MN Roy हे भारतातील कम्युनिस्ट चळवळीचे प्रणेते होते. MN Roy यांनी मांडलेल्या प्रस्तावाला इंडियन नॅशनल काँग्रेसने कधी 1935 मध्ये अधिकृतपणे संविधान सभेची मागणी केली. त्यानंतर बघा शेवटी काय झाले की ब्रिटिश सरकारने ऑगस्ट ऑफर, कोणती? ऑगस्ट ऑफर याद्वारे हा जो प्रस्ताव मांडण्यात आला होता तर या प्रस्तावाला या ठिकाणी मान्यता देण्यात आली. म्हणून या ठिकाणी प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भारतासाठी संविधान सभेची कल्पना सर्वप्रथम एम.एन. रॉय यांनी मांडली होती. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या कायद्याद्वारे भारतात प्रांतिक स्वायत्तता स्थापन करण्यात आली? तर तो कायदा कोणता होता? भारत सरकार कायदा 1935. तर यामधील काही तरतुदी देखील या ठिकाणी महत्त्वाच्या आहेत परीक्षेच्या दृष्टीने. तर बघा, सगळ्यात अगोदर पाहूया प्रांतामध्ये द्विदल जी कार्यपद्धती होती प्रांतामधील, तर ती या ठिकाणी रद्द करण्यात आली भारत सरकार कायदा 1935 नुसार आणि केंद्रामध्ये द्विदल कार्यपद्धती सुरू करण्यात आली. संसदेमध्ये द्विसदनी विधानमंडळ देखील भारत सरकार कायदा 1935 द्वारेच स्थापन करण्यात आले. याचबरोबर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना देखील या कायद्याद्वारे करण्यात आली. त्यानंतर 1937 मध्ये फेडरल कोर्टाची देखील स्थापना करण्यात आली. याचबरोबर भारतामध्ये भारत सरकार कायदा 1935 नुसार प्रथमच थेट निवडणुका घेण्यास सुरुवात देखील करण्यात आली होती. तर इत्यादी माहिती देखील तुम्ही लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, अमीर खुसरो हे खालीलपैकी कोणत्या शासकाच्या दरबारातील प्रसिद्ध कवी होते? तर त्या शासकाचे नाव काय? दिल्लीचा सुलतान अल्लाउद्दीन खिलजी, ऑप्शन क्रमांक 4. तर याचा कार्यकाळ किती होता? 1296 ते 1316 पर्यंत याने शासन केले होते अल्लाउद्दीन खिलजी यांनी. तर याची काही महत्त्वाची कार्य देखील आहेत की त्यांनी सतर्क गुप्तहेर यंत्रणा सुरू केली होती. याचबरोबर दारू विक्री आणि मद्यपानास त्याने बंदी घातली होती. हिंदू लोकांवर त्याने जजिया कर, याचबरोबर खराज, त्यानंतर चराई कर, याचबरोबर करी इत्यादी कर देखील लादले होते. मोठ्या संख्येने खडे सैन्य, कायमस्वरूपी खडे सैन्य उभा करणारा प्रथम सुलतान म्हणजे तो अल्लाउद्दीन खिलजी. याचबरोबर याने अल्लाउद्दीन खिलजीने घोड्यांना डाग देण्याची प्रथा देखील सुरू केली होती. इत्यादी माहिती देखील तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, स्वराज्य हा शब्द भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या टिंबटिंब अधिवेशनात दादाभाई नौरोजी यांनी प्रथमच वापरला होता. तर बघा, 1906चे जे कलकत्ता अधिवेशन भरले होते याचे अध्यक्ष कोण होते? दादाभाई नौरोजी. आणि यांनी स्वराज्य हा शब्द प्रथम राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये वापरला होता. कोणत्या ठिकाणी? कलकत्ता या ठिकाणी. तर स्वराज्य म्हणजे काय? तर स्वतःचे राज्य. याचबरोबर बघा, 1904चे जे मुंबई या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जे अधिवेशन भरले होते तर त्याचे अध्यक्ष कोण होते? त्याचे अध्यक्ष होते हेनरी कॉटन. 1907 मध्ये सुरत या ठिकाणी जे अधिवेशन भरले होते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे तर त्याचे अध्यक्ष कोण होते? रासबिहारी घोष. यानंतर 1916 मध्ये लखनौ येथील अधिवेशनाचे अध्यक्ष होते अंबिका चरण मुजुमदार आणि अंबिका चरण मुजुमदार इत्यादी माहिती देखील या ठिकाणी महत्त्वाची आहे.
यानंतर पुढचा प्रश्न, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष बनलेले सर्वात तरुण व्यक्ती खालीलपैकी कोण होते? तर बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी करण्यात आली? तर 28 डिसेंबर 1885 मध्ये मुंबई या ठिकाणी. याचे अध्यक्ष कोण होते? उमेशचंद्र बॅनर्जी हे पहिले भारतीय ख्रिश्चन व्यक्ती होते. त्यानंतर बघा, 1887 मध्ये मद्रास या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जे अधिवेशन भरले होते तर त्याचे अध्यक्ष कोण होते? बदरुद्दीन तय्यबजी हे प्रथम भारतीय मुस्लिम अध्यक्ष होते. 1888 मध्ये अलाहाबाद, कुठे? अलाहाबाद या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन भरले होते. त्याचे अध्यक्ष कोण होते? जॉर्ज युल हे एक प्रथम इंग्रज अध्यक्ष होते. याचबरोबर 1900 मध्ये लाहोर या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन भरले होते. त्याचे अध्यक्ष कोण होते? N G Chandavarkar. N G Chandavarkar हे प्रथम मराठी अध्यक्ष बनले होते. म्हणून या ठिकाणी प्रश्नाचे योग्य उत्तर कोणते असणार आहे? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष बनलेले सर्वात तरुण व्यक्ती खालीलपैकी कोण होते? तर ते होते अबुल कलाम आझाद. ऑप्शन क्रमांक 3 हे या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल, अबुल कलाम आझाद. यानंतरचा पुढचा प्रश्न, कोसबाड प्रकल्प ही आदिवासींच्या विकासासाठीची संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केली? ताराबाई मोडक, अनुताई वाघ, पंडिता रमाबाई आणि रमाबाई रानडे. तर बघा, कोसबाड प्रकल्प ही आदिवासींच्या विकासासाठीची संस्था कोणी स्थापन केली? अनुताई वाघ यांनी. अनुताई वाघ यांचा जन्म कुठे झाला होता? पुणे या ठिकाणी. कधी झाला होता? 17 मार्च 1910 मध्ये. 17 मार्च 1910. तर अनुताई वाघ यांना कोणकोणते पुरस्कार मिळाले होते हे देखील महत्त्वाचे आहे. तर त्यांना पद्मश्री हा पुरस्कार मिळाला होता 1985 मध्ये. त्याचबरोबर आदिवासी सेवक पुरस्कार हा त्यांना देखील मिळाला होता 1985 मध्ये. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचा दलित मित्र पुरस्कार जो आहे तर हा अनुताई वाघ यांना मिळाला होता 1973 मध्ये. त्याचबरोबर त्यांना आदर्श शिक्षिका पुरस्कार हा 1972 मध्ये मिळाला होता. म्हणून या ठिकाणी प्रश्नाचे योग्य उत्तर अनुताई वाघ. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15, कोल्हापूर संस्थानामध्ये प्रजा परिषदेची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? प्रजा परिषद. तर कोल्हापूर संस्थानामध्ये प्रजा परिषदेची स्थापना कोणी केली होती? भाई माधवराव बागल यांनी. तर भाई माधवराव बागल हे एक थोर चित्रकार, याचबरोबर पत्रकार देखील होते. तर यांना अस्पृश्यता, जातीभेद निर्मूलन कार्यासाठी महाराष्ट्र सरकारने दलित मित्र पुरस्काराने सन्मानित केले होते.
दलित मित्र पुरस्कार. त्याचबरोबर ते काही नियतकालिकाचे संपादक देखील होते. त्या नियतकालिकांची नावे म्हणजे हंटर, याचबरोबर अखंड भारत, ही दोन नावे तुम्ही लक्षात ठेवू शकता. अखंड भारत आणि हंटर या दोन नियतकालिकांचे संपादक कोण होते? भाई माधवराव बागल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16. भारतीय राज्यघटनेतील कलम टिंबटिंबमध्ये भारताच्या महान्यायवादी या पदाची तरतूद करण्यात आलेली आहे. तर ते कोणते कलम आहे? तर ते कलम आहे भारतीय राज्यघटनेतील कलम 76 मध्ये भारताच्या महान्यायवादी या पदाची तरतूद करण्यात आलेली आहे. तर बघा, देशाचे जे कार्यकारी मंडळ आहे तर यामध्ये भारतीय महान्यायवादीचा समावेश होतो. यांची नेमणूक कोणामार्फत होते? तर ती होते प्रेसिडेंट म्हणजेच राष्ट्रपतींमार्फत. तर बघा, सुप्रीम कोर्ट म्हणजेच सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून नेमणूक होण्यास अर्हता प्राप्त असणाऱ्या व्यक्तीची नेमणूक महान्यायवादी म्हणून केली जाते. यांची पदधारणा जर पाहिली आपण तर भारताचे महान्यायवादी हे राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंतच आपल्या पदावर राहू शकतात, कारण घटनेमध्ये त्यांच्या पदाची जे कार्यकाळ आहे त्याबद्दल कोणतीही माहिती दिलेली नाही, म्हणजे तरतूद करण्यात आलेली नाही. तर यांची कार्य काय असतात तर ही देखील आपण या ठिकाणी पाहिली. तर बघा, भारत सरकारला विधिविषयक सल्ला देणे हे देखील भारताच्या महान्यायवादीचे कार्य असते. भारत सरकारला विधिविषयक सल्ला देणे, भारत सरकारचा प्रतिनिधी म्हणून सर्वोच्च न्यायालयामध्ये जे सर्वोच्च न्यायालयाचे जे दावे असतात तर त्यामध्ये हजर राहणे भारत सरकारचा प्रतिनिधी म्हणून. त्याचबरोबर त्यांना काही अधिकार देखील आहेत भारताच्या महान्यायवादी यांना. तर त्यामध्ये बघा, सर्व न्यायालयामध्ये सुनावणीचा याचबरोबर ऐकून घेण्याचा अधिकार कोणाला असतो? भारताचे महान्यायवादी यांना. याचबरोबर भारताच्या महान्यायवादी यांना संसदेच्या बैठकीमध्ये हजर राहण्याचा अधिकार असतो, मात्र त्यांना या ठिकाणी मतदान करण्यात येत नाही. म्हणजेच त्यांना या ठिकाणी संसदेच्या बैठकीत हजर राहण्याचा अधिकार असतो, मात्र त्यांना मतदानाचा अधिकार नसतो. याचबरोबर संसद सदस्याप्रमाणे सर्व विशेषाधिकार याचबरोबर संरक्षण त्यांना प्राप्त असते. कोणाला? भारताचे महान्यायवादी यांना. यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17. भारतीय राज्यघटनेतील भाग 20 मधील टिंबटिंबमध्ये संसदेचा घटना दुरुस्तीचा अधिकार व घटना दुरुस्तीची पद्धत देण्यात आलेली आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर काय असणार आहे? भारतीय राज्यघटनेतील भाग 20 मधील कलम 368 मध्ये संसदेचा घटना दुरुस्तीचा अधिकार व घटना दुरुस्तीची पद्धत देण्यात आलेली आहे. तर बघा, भारतीय राज्यघटनेतील कलम 368, कलम 368(1) नुसार कलम 368(1) नुसार संसदेला घटनेतील कोणत्याही तरतुदीमध्ये भर घालणे, बदल करणे किंवा काढून टाकणे याविषयीचा अधिकार देण्यात आलेला आहे. मात्र केशवानंद भारती या केसच्या निकालानुसार, जी सर्वोच्च न्यायालयामधला निकाल देण्यात आला, तर या निकालानुसार संसद घटना दुरुस्ती करताना घटनेची मूलभूत चौकट म्हणजेच घटनेच्या मूलभूत संरचनेमध्ये बदल करू शकत नाही. याचबरोबर कलम 368 मध्ये घटना दुरुस्तीचे किती प्रकार दिलेले आहेत? तर 2 प्रकार. याचबरोबर घटना दुरुस्ती ही 3 प्रकारे केली जाऊ शकते. तर ते प्रकार म्हणजे कोणते? तर संसदेच्या साध्या बहुमताने या ठिकाणी घटना दुरुस्ती केली जाते. याचबरोबर दुसरा प्रकार तो म्हणजे संसदेच्या विशेष बहुमताने आणि तिसरा प्रकार तो म्हणजे संसदेच्या विशेष बहुमताबरोबर निम्म्या राज्यांच्या साध्या बहुमताने. तर या ठिकाणी बघा, संसदेच्या साध्या बहुमताने ज्या घटना दुरुस्तीची तरतूद दिलेली आहे तर ती कोणत्या तरतुदीमध्ये या ठिकाणी घटना दुरुस्ती करण्यात येते? तर नवीन राज्यांची स्थापना, राज्यांचे क्षेत्रफळ, याचबरोबर सीमा आणि नावामध्ये जर बदल करायचा असेल तर संसदेच्या साध्या बहुमताने या ठिकाणी घटना दुरुस्ती करण्यात येते. याचबरोबर मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्वे यामध्ये सुधारणा कोणत्या प्रकारे करता येऊ शकते? तर संसदेच्या विशेष बहुमताने मूलभूत हक्क याचबरोबर मार्गदर्शक तत्वे यामध्ये. याचबरोबर संसदेच्या विशेष बहुमताबरोबर निम्म्या राज्यांच्या साध्या समर्थनाने कोणत्या तरतुदीमध्ये दुरुस्ती करता येते? तर राष्ट्रपतींची निवडणूक, याचबरोबर त्यांची निवडणुकीची जी पद्धत असते यामध्ये देखील बदल करता येऊ शकतो. याचबरोबर जी सातवी अनुसूची आहे तर यामध्ये ज्या सूची आहेत यामध्ये देखील बदल करता येतो. कोणत्या प्रकारे? संसदेच्या विशेष बहुमताबरोबर निम्म्या राज्यांच्या साध्या समर्थनाने. याचबरोबर जे सर्वोच्च न्यायालय आहेत, याचबरोबर उच्च न्यायालय आहेत, हायकोर्ट, तर यांच्या संबंधी ज्या तरतुदी आहेत तर यामध्ये देखील घटना दुरुस्ती करण्यात येते संसदेच्या विशेष बहुमताबरोबर निम्म्या राज्यांच्या साध्या समर्थनाने. म्हणून बघा या ठिकाणी भारतीय राज्यघटनेतील भाग 20 मधील कलम 368 मध्ये संसदेचा घटना दुरुस्तीचा अधिकार व घटना दुरुस्तीची पद्धत देण्यात आलेली आहे. So friends, thanks for watching.